ओम शांती. एकोणावीस डिसेंबर एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे परमात्म प्रेम निस्वार्थ प्रेम. आज प्रेमाचे सागर बाबा आपल्या प्रेमी मुलांना पाहत आहेत. सगळेच प्रेमी आहेत, पण नंबरवार. एक आहे प्रेम करणारे आणि दुसरे आहे प्रेम निभावणारे आणि तिसरे आहे नेहमी स्नेहस्वरूप बनून प्रेमाच्या सागरात समावलेले, ज्यांना की लवलीन मुलं म्हणतात. लवली आणि लवलीन, प्रेमी आणि प्रेमात मगन असणारे, यात फरक आहे. बाबांचे बनणे म्हणजे प्रेमात मगन असणे. पूर्ण कल्पातही कधीही कोणाद्वारेही हे ईश्वरीय प्रेम, परमात्म प्रेम प्राप्त होऊ शकत नाही. परमात्म प्रेम म्हणजे निस्वार्थ प्रेम. परमात्म प्रेम या श्रेष्ठ ब्राह्मण जन्माचा आधार आहे. परमात्म प्रेम जन्मोजन्मीच्या आव्हानचे प्रत्यक्ष फळ आहे. परमात्म प्रेम नव्या जीवनाचे जीवदान आहे. परमात्म प्रेम नाही तर जीवन नीरस आहे. परमात्म प्रेम बापाच्या जवळ जाण्याचे साधन आहे. परमात्म प्रेम नेहमी बापदादांसोबत असण्याचा म्हणजेच परमात्मा मित्र असण्याचा अनुभव करवतो. परमात्म प्रेमामुळे मेहनत संपून जाते. सहज आणि नेहमीचे योगी बनून जाता. योगयुक्त स्थितीचा अनुभव करवते. परमात्म प्रेमामुळे सहजच तीन मजले पार करता येतात.
पहिला मजला देहभानाची विस्मृती, दुसरा मजला देहाच्या सर्व संबंधांची विस्मृती आणि तिसरा मजला आहे देहाची देहाच्या दुनियेच्या अल्पकाळाच्या प्राप्तीचे आकर्षण सहज समाप्त होऊन जातात. त्याग करावा लागत नाही, पण श्रेष्ठ सर्व प्राप्तीचे भाग्य स्वतःच त्याग करवते. त्याग केला आहे अनेक ठिगळं लावलेल्या वस्त्रांचा, जळजळीभूत जुन्या अंतिम जन्माच्या देहाचा. असे शरीर आहे की स्वतःही त्याला मजबुरीने चालवता. त्याच्या बदल्यात फरिश्ता स्वरूप लाईटचा आकार, ज्याच्यामध्ये कोणतेच आजार नाही, कोणत्याच जुन्या स्वभाव संस्काराचा अंश नाही, कोणत्या देहाचे नाते नाही, कोणती मनाची चंचलता नाही, कोणतीच बुद्धी भटकण्याची सवय नाही, असे फरिश्ता स्वरूप प्रकाशाचे शरीर प्राप्त झाल्यावर जुने शरीर सोडणे म्हणजे त्याग नाही. अशाच प्रकारे देहाचे स्वार्थी संबंध, सुखशांतीने जगू न देणारे विनाशी संबंधी, आत्ताच भाऊ आहेत, आत्ताच स्वार्थाने शत्रू बनून जातात, दुःख आणि धोका देतात, मोहाच्या दोरी बांधणारे, असे अनेक संबंध सोडून एकातच सर्व संबंध प्राप्त करतात, म्हणजे हा त्याग आहे का? नेहमी घेणारे संबंध सोडले, कारण सगळ्या आत्मा घेणाऱ्याच आहेत. एकच बाप दाता बनून प्रेम देणारा आहे. धर्मात्मा, महात्मा, पुण्यात्मा, गुप्तदानी सगळे घेणारेच आहेत, दाता नाही. बाबा तर संपन्न सागर आहे, म्हणून तो दाता आहे. ईश्वराचे प्रेम दातापनचे प्रेम आहे.
विनाशी पदार्थ भोगून भोगून कखपती बनून गेले. त्याच्या बदल्यात जे सर्वश्रेष्ठ पदार्थ देतात, जे पद्मापदमपती बनवतात, असे बाबा परमात्म प्रेम भाग्य देणारे आहेत. असे सहज नेहमीचे त्यागी श्रेष्ठ भाग्यवान बनतात. बापदादा म्हणतात, सोडले काय आणि मिळाले काय याची यादी करा. कोणती बाजू भारी आहे? आज नाही तर उद्या मजबुरीने तरी हे सोडावंच लागेल. म्हणून पहिलेच समजदार बनून प्राप्त केलं, मग सोडले याला सोडणे म्हणता का? भाग्याच्या वर्णनापुढे हा त्याग कवडीचा आहे. भाग्य हिरा आहे. प्रभुप्रेम नेहमी समर्पण भाव स्वतःच अनुभव करवते. समर्पण भाव बाप समान बनवते. परमात्म प्रेम बापाच्या सर्व खजिन्याची चाबी आहे. कारण प्रेम वा स्नेह अधिकारी आत्मा बनवतो. विनाशी स्नेह, देहाचे स्नेह राज्य भाग्य गमावते. अनेक राजांनी विनाशी प्रेमासाठी राज्य गमावलं. विनाशी प्रेमही राज्यापेक्षा श्रेष्ठ आहे. परमात्म प्रेम गमावलेलं राज्य नेहमीसाठी मिळवून देते. डबल राज्य अधिकारी बनवते. तुम्ही स्वराज्य आणि विश्वाचे राज्य मिळवता. अशा परमात्म प्रेम प्राप्त करणाऱ्या तुम्ही विशेष आत्मा आहात. प्रेम करणारे नाही तर प्रेमामध्ये मगन असणाऱ्या आत्मा बना. समावलेले समान आहेत असा अनुभव करताना एक बाप दुसरा नाही कोणी, ही आहे महातपस्या. तपस्येचे बळ श्रेष्ठ बळ म्हटले जाते.
या तपस्येच्या बळाने विश्व परिवर्तन होते. हठयोगी एका पायावर उभे राहून तपस्या करतात, पण तुम्ही मुलं एकाच्याच स्मृतीमध्ये राहता. फक्त एक आणि एकच. अशी तपस्या विश्व परिवर्तन करून देईल. असे विश्वकल्याणकारी म्हणजेच महातपस्वी बना. ओम शांती.